हॅलो, कसं आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर उद्या आम्ही गावी चाललो आहे, कारण माझ्या भावाचा साखरपुडा आहे. तर तुम्ही ओळखतच असाल, हा सुधू माझा भाऊ.
हाय.
तेरवाच्या दिवशी एंगेजमेंट आहे आणि तो शॉपिंगला इकडे आला आहे. तर एंगेजमेंट अशी अचानकच ठरली, म्हणजे 7-8 दिवसापूर्वी ठरली आणि मग आमचं तेच चाललं आहे शॉपिंग. गेले 3 दिवसापासून आम्ही कंटिन्युअसली शॉपिंग करतो आहे. आणि मग मला सुधूने लक्षात दिलं की तू व्लॉग का करत नाही आहे. तर हो, खरंच व्लॉग करण्यासारखं होतं, कारण आमची इतकी धावपळ चालली होती शॉपिंगमध्ये आणि आम्ही गल्ली बोळ्यात, काण्याकोपऱ्यात आम्ही शॉप्सवर खूप सारी शॉपिंग केली.
हम्म. खूप सारे शॉपिंग चालू आहे. हां.
कुठली वस्तू शोधण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी काय बार्गेनिंग पण करत होतो इकडे तिकडे, म्हणजे वस्तू कुठे कमी मिळेल वगैरे.
बार्गेन
आणि तसं आम्ही बऱ्याच वस्तू घेतल्या आणि छान झाली आमची बऱ्यापैकी शॉपिंग झाली.
झाले, पूर्ण झाले बऱ्यापैकी अजून.
बऱ्यापैकी 80% झाली, 20% थोडं किरकोळ काम बाकी आहे, तर ते आता आम्ही जाणार आहोत.
हम्म. ते आज होऊन जाईल पूर्ण.
तर सुधू आणि मी सकाळी बाईकवर बरेच कामं आटोपली आणि आता आलो, जेवण केलं. आता वाजले 4:15 आणि कारनी जातो आणि जे किरकोळ काम आहे ते करायचे आहेत. आणि मग काही नाही, मग बरीच पॅकिंग बाकी आहे, ते मी तुम्हाला दाखवते काय काय पॅकिंग करायची आहे.
नाही झालं मग कंप्लीट बरं.
वस्तू पॅकिंगसाठी नेते. यात मी हा स्टॅच्यू विकत घेतला आहे गावातून आणि त्यात आहे बांगड्या नवरीसाठी आणि तिची सँडल, तसेच नेकलेस पण आहे खाली, तर ते तुम्हाला नंतर दिसेलच.
इथे कॉलेज रोडला एक केन्झा म्हणून शॉप आहे, जे मला माझ्या मैत्रिणीने सजेस्ट केले होते. तिथे पॅकिंग मटेरियल्स मिळतात, तसं डेकोरेशनचं जे काही वस्तू असतात तिथे मिळतात. इवन आपल्या रिक्वायरमेंटनुसार ते आपल्याला काही पॅकिंग करून देतात, एंगेजमेंटची म्हणा, लग्नाची म्हणा. तर वस्तूंची पॅकिंग मी घरीच करणार होते. फक्त साडी आणि सुधूचा जो ड्रेस मी घेतला होता तो खराब व्हायला नको म्हणून मला त्यावर प्लास्टिक रॅप करून घ्यायचं होतं. ब्लो रॅप जे असतं त्यासाठी वेगळं प्लास्टिक असतं आणि ब्लोअर लागतं. जनरली आपल्या सगळ्यांकडे नसतं किंवा जे कोणी पॅकिंग करत असेल त्यांच्याकडे असतं. म्हणून मी फक्त तो ड्रेस आणि साडी पॅक करून घेतली. तिथेच मला हे ट्रे देखील मिळाले, जे 2 ट्रे मी 1700 रुपयात विकत घेतले, म्हणजे एक 850 रुपयाला मला तो ट्रे मिळाला आणि ब्लो रॅपचे मला त्यांना वेगळे 500 रुपये द्यावे लागले. हे शॉप जरी तुलनेने कॉस्टली आहे पण तिथे नंबर ऑफ व्हरायटीज खूप बघायला मिळते. त्यामुळे तुम्हाला कुठचीही पॅकिंग करायची असेल एंगेजमेंट लग्नाची आणि तुम्ही मुळात नाशिकमध्ये असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की हे शॉप बेस्ट आहेत. सगळ्या वस्तू तुम्हाला एका ठिकाणी मिळतात.
तर आता वाजले रात्रीचे 10:30, आम्ही 10:15 वाजता घरी आलो आणि आता मी जेवणासाठी खिचडीच लावली. तर आधी आम्ही जेवण करतो, पेटपूजा करतो मस्त, आणि मग नंतर हे सगळं पॅकिंग करताना दाखवणार आहे. आणि पॅकिंग आजच करावी लागेल, रात्री 2, 3, 4 किती वाजले what ever, packing आजच होणार आहे. इकडे मी लेबलसाठी डिझाईन बघते. आपण गिफ्ट हॅम्पर्समध्ये टाकतो जे लेबल असतील, कुठलं नाव टाकायचं वगैरे असेल तर त्याचं मी डिझाईन सिलेक्ट करते. आणि सोबत पारस प्रिंटर पण घेऊन आले सेंटरमधून, जर ते प्रिंट करायचं असतील तर मग ते डायरेक्ट प्रिंटर उचलून घेऊन आले.
तर आता मी गिफ्ट पॅकिंग करायला घेणार आहे. तर त्यासाठी मी हे जार्स आणलेत आणि ह्या बास्केट्स आणल्यात ज्यात मी जार्स भरून ठेवणार आहे. आणि हे छोटे छोटे इलू पिलू जार्स आहेत ना, त्यात मी हे मुखवास आणलेत, 8 प्रकारचे मुखवास आहे, कारण हे 8 जार मी आणलेत. तर त्यात ते भरायचे, एका याच्यात स्नॅक्स भरायचं, एकात स्वीट भरायचं, एका याच्यात ड्रायफ्रुट्स भरायचे. <clears throat> हे सगळं पॅकिंग करणार आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, कॉस्मेटिक्स आहेत, स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत, तर ते पण आपल्याला पॅक करायचं आहे. कारण मी नणंद आहे तर मला वहिनीचे लाड करावेच लागतील, मग तेव्हाच माझी वहिनी मला जीव <laughs> गमतीचा भाग आहे. तर कारण बिचारीचे लाड कोण करेल, मीच करेल ना, नणंद आहे.
हे क्यूट लिटल जार्स मला खूप आवडले. मुखवास देण्यासाठी I think he ideal size असावी. इवन संक्रांतीचा वाण म्हणून तुम्ही असे जार्स देऊ शकतात, मुखवास भरून किंवा रिकामेही देऊ शकतात, डझंट मॅटर. या वुडन बास्केट आणि ग्लास जार्स मला सोनी गिफ्ट म्हणून नाशिकमध्ये शॉप आहे तिथेच मिळाले. जार्सची किंमत वेगवेगळी होती म्हणून मला फारशी आठवत नाही आहे, पण बास्केट मला 289ला एक मिळाली आणि त्या वुडनच्या असल्यामुळे त्या मजबूत पण आहेत, टिकाऊ पण आहेत. हे जार्स आधी मी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतल्यात, त्यानंतरच त्यात खाद्यपदार्थ भरलेत. स्वीट्समध्ये लाडू आणि व्हरायटी ऑफ चॉकलेट्स मी घरीच बनवणार होते, परंतु वेळेचा अभाव असल्यामुळे हे सगळं बाजारातून रेडीमेडच आणावं लागलं. मला आठवतं आहे, Ira होण्याआधी मी आणि पारस घरीच भरपूर चॉकलेट्स बनवायचो आणि दिवाळी आली की लहान मुलांना ते वाटायचं, त्यात एक वेगळा आनंद असायचा. जेव्हा भरपूर पदार्थ बेकिंग आणि DIY करायचे तेव्हा यूट्यूबचे व्हिडिओजबद्दल फारशी माहिती नव्हती आणि आता यूट्यूब व्हिडिओज बनवतो तर हे सगळं करायला फारसा वेळ मिळत नाही. हे स्किन केअर प्रोडक्ट्स होते like shampoo, conditioner, cleansing milk, scrub, lotion, etcetera etcetera. आणि हे निंजेन नावाच्या कंपनीचे प्रोडक्ट्स होते, नवीन होते पण डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड होते. So I bought all these products of same company. At the same time Paras was operating camera and glue gun, म्हणून तुम्ही बघू शकता शूटिंग फारशी चांगली झाली नाही आहे. So I will suggest you, एका वेळेला एकच कुठचं तरी काम करा, नाहीतर काम बिघडतील. तर तसंच झालं आहे शूटिंगमध्ये, माझा म्हणजे पॅकिंगपेक्षा माझा हात जास्त दिसतो आहे. बऱ्याचदा असंच होतं, शूटिंग करताना लक्षात राहत नाही की अरे शूटिंग चालली आणि मग अँगल चेंज होतो किंवा आपण जिथे फोकस असतो आउट ऑफ फोकस आपण काम करत असतो आणि मग एडिटिंगच्या वेळेस लक्षात येतं की अरे आपण शूटिंगच व्यवस्थित केली नाही. आणि असं बऱ्याचदा झालं आहे. पुढच्या वेळेला मी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन, सो ॲडजस्ट करून घ्या प्लीज.
आपल्याकडे एंगेजमेंटला लेडीजला ब्लाऊज पीस दिलं जातं, तर ब्लाऊज पीसच्या ऐवजी ह्या पर्स घेतल्या आम्ही. मम्मीने मला सांगितलं तर तू घेऊन ठेव आणि सोबत ओटी पण त्यातच टाकून देणार आहे. ह्या घेतल्या आहेत अशा पाच पाच डझन आहेत. हे सगळं पॅकिंग चाललं आहे कारण उद्या <laughs> निघायचं आहे आणि आता वाजले रात्रीचे 1:30. तर ही ओटीची पिशवी आहे जी नवरीला आपण ओटी भरतो आणि जास्तीची ओटी असते कारण बरेच लेडीज भरतात, त्यामुळे ही मोठी अशी पर्स आहे बटवा. आणि या आपल्याकडे जे पराती झाकण्यासाठी किंवा ताट झाकण्यासाठी असतं, म्हणजे काही काय म्हणतात त्याला, शिदोरी वगैरे घेऊन जातात, तर ते झाकण्यासाठी हे काय म्हणतात मला माहीत नाही याला, कापड <laughs> ते झाकण्याचं कापड. आणि खूप सुंदर आहेत, मला खूप आवडले, त्यामुळे मी घेऊन टाकले. मला मम्मी नाही म्हणत होती की नाही घरी आहेत वेगळे नको घेऊ, तरी मी घेतले. म्हटलं तू नको यूज करू, मी यूज करेन नंतर. <laughs> याची किंमत आहे 250 रुपये आणि याची हे मोठं असल्यामुळे आणि लेयर्स आहेत त्याला, तर याची 300 रुपये आहेत. तर हे आम्हाला मार्केटमध्ये मिळाले आणि याच्यावर जरदोसी वर्क आहे, त्यामुळे ते थोडं कॉस्टली आहे पण छान आहे, म्हणजे वर्थ आहे. तर एका शॉपमध्ये मला हे ट्रे आवडले आणि मस्त पिंक आणि ब्लू ग्रूम आणि ब्राईडच्या याच्यावर मॅचिंग आहे, पण मी असं कॉन्ट्रास्ट केलं आहे, ब्लूमध्ये पिंक ठेवलं आहे कारण मग ते एकत्र ठेवलं असतं तर मर्ज झालं असतं, त्यामुळे मग असं डिफरंट केलं आहे.
काही वस्तू घरी बनवण्याचा एक वेगळाच आनंद असतो नाही? वेळ जातो हे खरं, पण पैसा मात्र वाचतो. मार्केटमध्ये कस्टमाइज रिंग प्लॅटरची किंमत कमीत कमी 2000 रुपये होती, म्हणून मी ठरवलं की रिंग प्लॅटर घरीच बनवूया. हे सगळं रॉ मटेरियल घ्यायला मला जास्तीत जास्त 500 रुपये लागले. बनवण्यात 1 तास गेला, पण 1500 रुपये माझे वाचले. भले दुकानात 5000 रुपयाची साडी घेण्यास आपण कुठलीही काटकसरी करत नाही, पण अशा छोट्या छोट्या गोष्टीत पैसे वाचवण्यात आपल्या बायकांना एक वेगळं सॅटिस्फॅक्शन मिळतं नाही? प्लॅटरवरच्या ह्या ज्या 2 रिंग्स दिसत आहेत मोठ्या, तर त्यांना सपोर्ट नसल्यामुळे त्या सारख्या पडत होत्या, म्हणून गोल्डन जी नेट आहे तर ती मी प्लॅटरला घट्ट गुंडाळली आणि रिंगवर त्याची पक्की गाठ मारली, जेणेकरून रिंग्स विदाऊट सपोर्ट उभ्या राहिल्या आणि गोल्डन नेटमुळे प्लॅटरला एक वेगळं लुक आलं. तर अशा पद्धतीने आपलं जे रिंग प्लॅटर आहे तर ते स्वस्तात मस्त तयार झालं आहे असं मला वाटतं आहे. तर प्लीज मला कमेंट करून सांगा तुम्हाला या सगळे DIY किंवा ज्या वस्तू आहेत ते कशा वाटल्या. पुढेही आपण काही पॅकिंग करणार आहोत घरी गेल्यावर, कारण बाकीचं जे साहित्य होतं ते आईकडे होतं, तर मी तिथे जाऊन बाकीचं पॅक करणार होते, म्हणून पॅकिंग मटेरियल सोबत घेतलं होतं.
तर हे असं इकडे मी डेकोरेशनचं सामान घेतलं आहे घरी बनवण्यासाठी. सो पॅकिंग is done. आणि इकडे आहे जे घरी घेऊन जायचे बाकी डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या. आणि तिकडे माझ्या बॅग्स आहेत, ते पण घेऊन जायचं. एवढं सगळं ॲडजस्ट करायचं आहे. तर चला आवरते. तर माझी आंघोळ होऊन आवरून झालं आहे, सगळं बॅकपॅक वगैरे सगळं झालं आहे, फक्त सामान गाडीत ठेवायचं आहे. सो तो पण पोहोचेलच, प्राची खुशीला घेऊन येतो. आणि आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण आज खूप दिवसानंतर मी इरालाही भेटणार आहे आणि आज पप्पांचा बड्डे आहे. तर खूप दिवसानंतर मी पप्पांचा बड्डे, वर्षांनंतर पप्पांचा बड्डे अटेंड करणार आहे, सेलिब्रेट करणार आहे. कारण जसं मला आठवतं लग्न झालं तसं मला पप्पांच्या बड्डेला जाताच नाही आलं आहे. लग्नापूर्वी आम्ही जेवढं सेलिब्रेट करायचो तेवढं. तर यातले जे जार होते ते आम्ही बॉक्समध्ये ठेवले.
ते घे, ते इथं घे.
बाकीचं तू तुझ्या मांडीवर घेऊन घे.
सामानात प्राची की प्राचीत सामान आहे तेच कळत नाही. हे
थांब, थांब, थांब. हां, इथे देतो का?
फक्त रिलॅक्स मध्ये मीच आहे बसणारा.
तिकडून घे बेटा. हां मावडं तिकडून घे. हो.
दे मला पण.
मला अगं मला भेटत नाही. बापरे, अशी कशी ग भेटत पण नाही. हा माझ्याकडे तर बघ, इकडे बघ ना.
लास्ट लास्ट आहे.
बाबा बाबा, हॅपी बर्थडे.
ते लग्नाच्या दागिन्यांमध्ये केलेले होते ना म्हणे. Happy birthday.
Thank you बेटा, thank you.
Gayatri मामी ना उभी राहील, तू ना असं बसलेला राहील आणि तू ना असं करेल, असं उघडेल आणि मग गायत्री मामी इथून काढेल आणि हातात घालेल, मग खूप खुश होईल.
अंगठी का ग? अंगठी.
आणि का?
गायत्री मामी कशी करेल? ये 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 अंगठी दिली.
माम्याने करते
ती काय कर गायत्री मामी असं उघडेल आणि तू पण मग ना मग तू आणखी काढेल, तसं करेल.
असं.
ए ए, मी सुपरमॅन आहे, मी सुपरमॅन. ए ए ए.
Say everybody hello.
Hello. Hello. Hello.
Hello.
Hello.
Ira say hello.
Hello.
Papa hello.
Hello.
Ira ग Ira खाते का शिरा?
तिला चिडवते तीच म्हणते.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
माझ्याकडून पार्टी.
मला ना, मला चिकन लॉलीपॉप.
Chicken lollipop. तर आता आम्ही सगळे हॉटेलला जेवायला आलोय पप्पांच्या बर्थडे निमित्त आणि आज बर्थडे पार्टी देणार आहे सुदू.
बाबा
तुझं मामा त्यांना.
सुदू the Chiranjeev.
हो, माझ्याकडून पार्टी.
आबा बाबा आबा बाबा, आई मला ना, मला काय पाहिजे?
हा, ज्याची एंगेजमेंट आहे त्याच्याकडनं. आणि इकडे नवरा बायकोचं फोटो सेशन चाललंय तिकडे.
कमी करावं लागेल.
दुसऱ्या दिवशी आम्ही उर्वरित पॅकिंग केली, जसं की कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स पॅक करायचे होते, साखरपुडा असतो, फळं, चॉकलेट्स आणि दागिने जे राहिले होते ते आम्ही दुसऱ्या दिवशी तिथे भडगावला जाऊन केलं पॅक. आणि यात मला प्राची खुशीने बरीच हेल्प केली. जी शूटिंग दिसते ती प्राचीने केली होती. ही छोटी ट्रंक मला खूप आवडली म्हणून मी दोन विकत घेतलं होतं, एक माझ्यासाठी आणि एक नवरीसाठी. I think cosmetic प्रोडक्टसाठी he perfect size आहे. तर नवरीचं पण यात सगळंच ॲडजस्ट झालेलं, इवन फाउंडेशनपासून आयलायनर, हायलायटर वगैरे सगळं सगळंच यात ॲडजस्ट झालं. सोन्याचे आणि चांदीचे दागिने ठेवण्यासाठी हा रेड वेल्वेट ट्रे होता, ज्यात आपण ब्राईड किंवा ग्रूमचे कपडे पॅक करून देत असतो. पण कपड्यांसाठी मी वेगळा ट्रे यूज केला, म्हणून हा ट्रे मी ज्वेलरी ठेवण्यासाठी यूज केला आणि टू वे स्टिकिंगने ते चिपकवून दिले, म्हणजे पडण्याची शक्यता नाही राहणार.
सर्व पॅकिंग किंवा गिफ्ट हॅम्पर्स एकत्र ठेवल्यानंतर वाटत होतं की अरे आपण एवढंच पॅकिंग केलं, यात काय विशेष आणि हे एवढंसंच झालं. खरं तर पॅकिंगला वेळ कमी लागला, पण वस्तूंची जी जमवाजमव होती ती करण्यात जास्त वेळ लागला. जसं की नेकलेस लावण्यासाठी मला हा ब्लॅक स्टॅच्यू हवा होता आणि ज्वेलरी स्टोअरवाल्याने तो विकण्यास साफ नकार दिला. मग मी ठरवलं की नेकलेस ह्या स्टॅच्यूलाच लावायचा आणि कारण तो त्यावर उठून दिसत होता, डायमंड नेकलेस, ब्लॅक स्टॅच्यू आणि ते कॉम्बिनेशन वॉज परफेक्ट. म्हणून मी तो स्टॅच्यू शोधण्यासाठी जवळपास 4-5 तास गावात मार्केटमध्ये फिरले आणि फायनली मला ते स्टॅच्यू विकणारं दुकान सापडलं आणि तिथे मी 190 रुपयाला, किंमत कमी आहे पण त्याचं महत्त्व होतं, 190 रुपयाला तो स्टॅच्यू विकत घेतला आणि त्यावर तो नेकलेस लावला. त्यामुळे ते एक त्याचं वेगळं लुक एनहान्स होतं आहे. सो असं आहे. आणि माझ्या व्हिडिओजमध्ये पण असंच असतं, बऱ्याचदा जे DIYसाठी लागणारं साहित्य असतं किंवा कुठचेही डेकोरेटिव्ह आयटम्स असतात तर ते शोधण्यासाठी मला बरंच फिरावं लागतं, त्यात माझा वेळही जातो बराच, पण रिझल्ट चांगले असतात. आणि असंच मी प्रत्येक यूट्यूबरचं म्हणेन की जे कोणी डेकोरेटिव्ह व्हिडिओज बनवतात, DIY videos बनवतात, तर त्यांचे त्यामागचे एफर्ट्स भरपूर असतात. तर मी म्हणेन की मला जसं नेहमीप्रमाणे तुम्ही ॲप्रिशिएट करत आलात तसंच पुढेही करत राहा आणि सगळ्या यूट्यूबर्सला करा ज्यांचे तुम्ही चॅनल बघता, व्हिडिओज बघतात. तर असं आहे. <laughs> तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद. बाय.